देशभरात आज रमजान ईद म्हणजेच ईद उल फित्रचा उत्साह आहे. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याची सांगता ईदच्या दिवशी होते. लखनौ ईदगाहच्या इमामांनी काल चंद्र दिसल्याची घोषणा केली. देशातल्या विविध भागात मुस्लिम बांधवांकडून मशिदींमध्ये नमाज अदा होतो आहे. ईदच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींनी शुभेच्छा दिल्या. हा सण सर्वांच्या जीवनात शांती, समृद्धी, आनंद आणि सकारात्मक विचारांनी पुढे जाण्याची शक्ती प्रदान करो, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ईद उल फित्रच्या देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. आजच्या रमजान निमित्त समाजात एकोपा वृद्धिंगत होईल, असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. तर अजित पवार यांनी राज्यातील जनतेला रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. रमजान ईद प्रेम, शांतता आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरो असं सांगत मानव कल्याण, विश्वबंधुत्वासह सामाजिक ऐक्याचा संदेश जगाला देऊया, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. रमजान ईद निमित्त नागपुरातील मोमिनपुरा इथल्या जामा मशिदीमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. ईद निमित्त मोमिनपुरा येथील मशिदीमध्ये मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली आणि एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी देखील मोमिनपुरा इथं मुस्लिम बांधवांना पुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. भिवंडीत रमजान ईद मोठ्या प्रमाण मोठ्या उत्साहात साजरी झाली. सामूहिक नमाज पठण रमजान ईद भिवंडी शहरात मोठ्या प्रमाणात होते आहे. ईद निमित्त लाखो मुस्लिम बांधवांकडून मशिदीमधून सामूहिक नमाज पठण करण्यात येत आहे. नागपूरमध्ये आयोजित ऑरेंज सिटी आरोग्य चित्रपट महोत्सवात.